मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा प्रभाग समिती सभापती आणि महारुद्र हनुमान नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक कैलासवासी सदाशिव माळीदादा यांना जयंतीदिनी अभिवादन. नाशिक मनपाचे माजी नगरसेवक तथा महारुद्र नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक कैलासवासी सदाशिव माळीदादा यांच्या सत्याहत्तरव्या जयंतीदिनी त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आले. यावेळी दिनकरदादा कांडेकर, प्रकाश महाजन, पोपटराव जेजूरकर, प्रवीण नागरे, मच्छिंद्र माळी, वाळू थोरात, जीवन रायते, ज्ञानेश्वर पेहरे, गुलाब माळी, गोविंद माळी, प्रभाकर कदम, ज्ञानेश्वर महाजन, शशिकांत सोनवणे, अतुल पाटील, दत्तात्रय पेहरे, राजू मोरे, कौतिक जाधव, भारत जाधव यांनी श्रद्धांजली अर्पण केली. शिवाजी माळी सर यांनी सूत्रसंचालन केले.
पण दादा खूप मोठ्या मनाचे होते, त्यांनी आम्हाला ती एन ओ सी दिली. त्यांच्या एन ओ सीमुळे आमची पतसंस्था उभी राहिली. आणि ही जी महारुद्र पतसंस्था आहे याचे कायम तुम्हाला सहकार्य असेल आणि आमचं जो तिथे कर्मचारी आहे त्याला कायम गोविंद आबा मार्गदर्शन करत राहतात. आणि दादा कायम सांगायचे, तुम्हाला काही अडचण आली, तुमचं काही डिपॉझिट वगैरे काही असेल तर आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला मदत करू. दादांच्याच कृपेने आमची पण पतसंस्था चालू आहे, नाही तर ती आमची पतसंस्था झाली नसती. दादांच्या खूप अशा काही गोष्टी आहेत. आणि मी बाहेर गेलो कुठं पूर्वी का मी त्या गायत्री स्वीटच्या रोडनी वरती जायचो घराकडे, पण दादांची संबंध आले तो रस्ता विसरून गेलो, इकडनंच यायचो पार्क पॅलेसपासून. दादा असले मोठा भाऊ तिथं बसायचे आणि तिथं मग आम्ही बसायचो. त्या त्याच्यात ते राहो आणि दादांची जी आपल्याला प्रेरणा आहे ती अशीच आपल्या अंगी राहो. दादांनी जे कार्य केलेलं आहे ते खूप मोलाचं आहे.
हसतं फिरतं चालतं फिरतं एक विद्यापीठ होतं. ते गल्लीत जाताना सुद्धा ताई बाई अक्का कधीच त्यांना कुठल्या गोष्टीचा मान पान कधीच लागला नाही. सहज कुठल्याही ताईबाईच्या घरात जाऊन आपला आवडता काळा चहा तोंडाने मागणारे व्यक्तिमत्व दादा होते. कोणाच्याही कार्यक्रमाला कार्यक्रमवाले पोहोचत नाही तोपर्यंत दादांची गाडी तिथे पोहोचलेली राहायची. स्वर्गीय दादांचं नाव आपल्याला त्या याला डोमला द्यायचं आहे, म्हणजे त्यांचं स्मरण नेहमीच आपल्याला राहील. कमान तिथे आपण तयार करणार आहोत आणि दादांचं नाव त्या डोमला राहणार आहे. तो डोम करण्यामागे उद्देश उपस्थित सर्व बांधवांना आवर्जून सांगेल की डोम करताना आम्ही अशी कल्पना ठेवलेली आहे की त्या डोमवर आपण एक मंगल कार्यालयासारखा एक स्टेज बनवणार आहोत, रूम बनवणार आहोत, चढायला उतरायला पायऱ्या असतील, कमान असेल आणि स्टेज भव्य दिव्य असा असेल. परिसरातील बंधू भगिनींच्या मुला मुलींचे लग्न, साखरपुडे, सामाजिक धार्मिक काम आपण तिथे करू. याच्या स्वप्न सभा मंडप, मंदिर आणि डोम हा श्रमिक नगर वासियांना चांगली चांगली सुखसुविधा कशी द्यायची आणि
दादांनी सामाजिक कार्य तसेच राजकीय याच्यात पण दादांचं खूप मोठं योगदान होतं. त्याहून अधिक आपल्या खानदेशमधील खूपच खूपच प्रपंच असे दादांनी नाशिकमध्ये आणले. आणि आज प्रवीण भाऊ बोलले, खंत वाटते खरंच. दादांच्या प्रवासात आपल्याला खूप असं माझ्यासारखा माणूस, एक कामगार माणूस दादांनी सामाजिक कार्यकर्ता बनवला. दादा अजून पाहिजे होते आपल्याला दहा पंधरा वर्ष. खूप असं भरून येतं दादांचा विषय काढला तर.
त्यांच्याकडे दादागिरी नव्हती, एकदम सामाजिक, सर्वांना सहानुभूतीनं सर्वांना मिळून मिसळून घेणारे असे आपले दादा होते. दादांना या त्यांच्याबद्दल बोलायबद्दल सांगितलं डोळ्यात पाणी येतं. त्यांचं कर्तृत्व एवढं होतं की जेणेकरून त्यांनी सहानुभूतीने सगळ्यांना सोबत घेऊन, सगळ्यांना सहानुभूतीने घेऊन कार्य केलं त्यांनी. त्यांच्याकडे वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के त्यांनी सामाजिक कार्य केलं. स्वतः झटले, पार धुळ्यावरून इथपर्यंत येऊन सर्वांना सोबत घेऊन त्यांनी हे कार्य केलं. दोन हजार.
माळीदादांचा जर प- इतिहास बघितला तर खरोखर कामगारांपासून जर एक सभापतीपर्यंत असा हा माणूस गेलेला आहे. परंतु या माणसाला आजही सभापती झाल्यानंतर कसलाही गर्व नसतो. सदा एखादा माणूस नगरसेवक जर झाला तर तो खूप हवेत जातो, परंतु माळीदादासारखा माणूस हा एक सातपूर विभागाचा सभापती होऊन गेला, परंतु माळीदादाला आज कसलाही गर्व नव्हता. आजही माळीदादा आज खुर्ची टाकून कधी बसायचे, आम्ही येताना जरी बघित बघितलं तरी आवाज येऊन बोलून घ्यायचे, चहा पाजायचे, काय चाललं, कसं चाललं, कॉलनीमध्ये काय चाललं, तुझ्या इलेक्शनला मी कसं मदत करू.
यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी माळीदादांचे आप्तस्वकीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन कार्यकारी संपादक राकेश पवार. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, नाशिक.